आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मैं मेरी शिवसेना को काँग्रेस नहीं होने दूंगा, मनीष काळजेंच्या सोलापुरातील या पोस्टरने वेधले लक्ष. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र अभिवादन करण्यात येत आहे. जयंतीनिमित्त विवादी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. शिवसेनेच्या दोन्हीही गटाकडून अभिवादनाचे फलक लावण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपसोबत आहेत, तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीच्या युतीमध्ये आहे. सोलापुरात शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी लावलेले अभिवादनाचे पोस्टर सध्या संपूर्ण शहराचं लक्ष वेधून घेत आहेत. त्याला कारणही तसंच असून हे डिजिटल फलक सात रस्ता परिसरातील काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या घराच्या जवळ लावण्यात आले आहेत. त्यावर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा शब्द लिहिल्यात ते म्हणजे मैं मेरी शिवसेना को काँग्रेस नहीं होने दूंगा और मुझे मालूम हुआ हो रही है तो मैं मेरी दुकान बंद कर दूंगा. या शब्दामुळे डिजिटल फलक लक्ष केंद्रित करत आहेत. शिवसेनेचे सोलापूर संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्यासह मनीष काळजे हे सुद्धा शहरमध्ये या मतदारसंघातून विधानसभेसाठी इच्छुक आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून कोट्यवधीचा निधी मध्य या मतदारसंघात खर्च केला आहे.